बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, अशी सूत्रांनी Saam टीव्हीला माहिती दिली. त्यामुळे कांद्याचे दर कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर नाफेडच्या व्यवस्थापकीय संचालकांनी नाशिक दौरा केला असून याबाबत कमालीची गोपनीयता ठेवण्यात आलेली आहे. व्यवस्थापकीय संचालकांनी नाशिक आणि नगर जिल्ह्यातील कांदा खरेदीची परिस्थिती आणि साठवलेल्या कांदा चाळीची पाहणी केल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. नाफेडच्या कांदा खरेदीची यादी सोशल मीडियावर व्हायरल झाली. या यादीतील माहिती बनावट असल्याचा आक्षेप शेतकरी उत्पादक कंपन्यांनी आणि शेतकरी संघटनांनी घेतलेला आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाफेडची कांदा खरेदी संशयास्पद असल्याचं इथं दिसतंय, कारण नाफेड एन सी पी एफचं पाच लाख टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट आहे. अठरा ते वीस जुलै दरम्यान कांदा खरेदीची शेतकऱ्यांची यादी व्हायरल झाली आहे. यादीमध्ये सहा हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांचीच नावं आहेत. यादीतील कांदा खरेदीचं कॉलम रिकामं आहे. वजन काट्याची माहिती देणाऱ्या कॉलममध्ये डमी असं लिहिलंय. यादीमध्ये शेतकरी उत्पादक कंपनी, खरेदी एजन्सीचीही नावं आहेत.